सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर आज वार आहे गुरुवार. भरपूर ताईंचं आज कुंचनचं बुकिंग, स्वामींच्या मूर्तीचं बुकिंग नवीन वर्षावरती चालू आहे. तर बऱ्याचशाच ताईंचं कुंचन डिस्पॅचिंग होतं आहे. आमची टीम व्हिडिओ करते. मुंबई, कोल्हापूर, सातारा ज्या ज्या ताईंची ऑर्डर आहे त्यांची विधिवत पूजा करून आम्ही पाठवतो आणि त्यासोबत व्हिडिओसुद्धा चॅनलवरती आहे बरं का, तुम्ही बघू शकता. तर तसंच बघा, आम्ही जसं व्हिडिओ बनवतो प्रत्येक ऑर्डरचा, तसं ओपनिंगचा व्हिडिओसुद्धा तुमच्याकडून बनला गेला पाहिजे. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, एक आमची टीम जबाबदारीने वेळात वेळ काढून जवळपास आम्हाला ऑनलाईन कुंचनची ऑर्डर एका महिन्याच्या 350 ते 400 आहेत. तर प्रत्येकाचा आम्ही व्हिडिओ बनवतोय, पण ओपनिंगचा व्हिडिओ तुमचासुद्धा असायला पाहिजे. कारण कसं असतं, जशी टीम जबाबदारीने काम करते, कारण कसं आहे विषय इथं पूजा साहित्याचा आहे, त्यामुळे तुमची जबाबदारी आहे की तुम्हीसुद्धा व्हिडिओ करा. स्वामींनी फुल दिलं, सर्वांना आशीर्वाद दिला. तर अशी स्वामींची आजची पूजा झाली, तुम्हाला ते सुद्धा दाखवते की टीम कशा प्रकारे पॅकिंग करते. मी स्वामींना जो लावला 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावलेला आहे. तर हे बघा, 50 वातींचा डब्बा आहे. भरपूर ते ऑर्डर करतायत, कारण तेल वगैरे लावणं किंवा तुपाचा दिवा आपल्या घरामध्ये असावा, अगदी प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. त्यासोबत बघा, मी एक धूपकप लावलेला आहे शॉपमध्ये, जो की आपल्याकडे वेदाचा आहे. त्याचबरोबर बघू शकता, लक्ष्मी धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी एखादी तरी पंती नक्की तुम्ही घ्या, कारण ही 2.5 ते 3 तास चालते. ह्याला गुलाबाचा अत्तर लावून तुम्हाला धनलक्ष्मी कुंचन सेवा करायची आहे, कारण आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी म्हणून 2.5 तास चालणारी ही पंतीसुद्धा तुम्ही लावा. सुवर्ण यादव विक्रोळी. आताचा जो कुंचन आहे आपल्याकडला, त्याचं साईज खूप मोठा आहे आणि क्वालिटी बघू शकता, अगदी किती चमकतोय. विष्णू आहेत पाठीमागं. सुंदर असं कुंचन आहे आणि पूजाविधी केलेला आहे आपल्या स्वामी मूर्ती आर्ट ह्याच्यावरती शिक्का सुद्धा आहे. तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं कुंचन आहे बरं का. कुंचन तुम्हाला असं कुठेच मार्केटमध्ये मिळणार नाही एवढ्या चांगल्या क्वालिटीचा, आणि मार्केटपेक्षा पण ह्या सेवेचा अनुभवसुद्धा भरपूर ताईंना चांगला येतोय, कारण विधिवत पूजा करून सिद्ध करून तो दिलेला आहे. त्याचबरोबर बघू शकता पंचरत्न, हे पंचरत्न आहेत आपल्याकडले ताईंनी घेतलेले. पवळा, मोती, त्यासोबत श्रीफळ, हळकुंड, अक्षदा, हे बघा कमळ, पारिजातक आणि सुंदर असं बघा हे उधळायचं फूल, जास्वंद, लवंग, हे सगळी त्यांची ऑर्डर आहे. एवढीच आहे ना? तर काकू सुद्धा व्हिडिओ करतात. सांगा काकू, तुम्ही कशा प्रकारे व्हिडिओ करता?
आम्ही हे सगळे रत्न दाखवतो व्हिडिओमध्ये, कुंचनही दाखवतो तुमचा. हे सगळे रत्न आम्ही व्यवस्थित कुंचनमध्ये पॅक करून ठेवतोय. तुम्ही ओपन केला ना तर कुंचन ओपन करताना सगळे आहेत का चेक करा. आम्ही एकदा चेक करून व्हिडिओ करून ठेवलेला आहे तुमचा, पण तुमचा सुद्धा ओपनिंग पासूनचा व्हिडिओ पाहिजे, तरच तुम्हाला जर का एखादी वस्तू राहिली असेल तर ती भेटेल. नंतर व्हिडिओ केलेला चालणार नाही, ओपनिंग पासूनच तुमचा व्हिडिओ करा.
त्यामुळं आम्ही जबाबदारी घेणार नाही, कारण कसं असतं तर काकू सांगते बघा, एवढे इनवाइस आहेत, म्हणजे आमच्याकडे जवळपास ऑर्डर रोजच्या बघा अशा 200-300 इनवाइस बिल आहे ते बघा.
एवढ्या ऑर्डर हे 100 आहेत.
100 आहेत हे आजच्या ऑर्डरचे बरं का. तर कुंचन आहे, तर बघा प्रत्येकात तुम्हाला कुंचन बघायला मिळेल. बघा प्युअर कुंचम, हे बघा कुंचन सगळ्यामध्ये
रत्न आहेत सगळे.
पंचरत्न वगैरे, पोती वगैरे सगळं आहे ह्याच्यामध्ये.
पंचरत्न, मोती, पोळा सगळे आहे.
तर हे अशा इनवाइस बिल आहे. तर आजची ऑर्डर बघा, हे 100 ऑर्डर आहेत. हे बघा, अशा 100 ऑर्डर आहेत आणि आजच्याच ऑर्डर आहेत बरं का ह्या. त्याचबरोबर बघा, मनीषा सुद्धा काम करतात. कारण कसं असतं, तुम्ही जर ओपनिंग व्हिडिओ नसेल तर आम्ही कोणतीही वस्तूची जबाबदारी घेणार नाही आणि तुम्हाला मिळणार सुद्धा नाही, कारण 100 ऑर्डर दिवसाला असतात. तर तुमचं एक कर्तव्य आहे, कारण आमच्या टीमला सपोर्ट करा, कारण त्यांच्या पेमेंटवरून डेबिट कट होतं, का पाठवलं नाही किंवा शिपिंगचा डबल पे करावा लागतो. आणि कसं काही काही लोक ओपनिंगचा व्हिडिओ नाही पाठवत, डायरेक्ट वस्तूंचा फोटो पाठवतो, असं चालणार नाही. प्रत्येकाचा ओपनिंग व्हिडिओ असायलाच पाहिजे. आणि हे मी तुम्हाला खास व्हिडिओ का करते, कारण मागच्या वेळेस काकू काय झालं, बबल पेपरमध्ये तुम्ही चांदीचे रत्न बांधले होते.
हो, आणि त्या एका आजींची ऑर्डर होती आणि त्या आजींना समजलंच नाही नेमकं काय आहे. आम्ही काय करतो, हे चांदीची फुलं वगैरे आता नाही, आता कुंचनमध्येच तुमच्या ठेवतो आम्ही. तेव्हा बबलमध्ये हे करू, पॅक करून मग ते कुंचनमध्ये आम्ही ठेवायचो. पण त्यांना बबलमध्ये वाटलं की त्यांना वाटलं तो बबल म्हणजे एक पेपरचा गोळाच आहे, म्हणून त्यांनी पॉलिथिनचा गोळा समजून फेकून दिला कचऱ्याच्या डब्यामध्ये. आणि त्यांचा कॉल आला आम्हाला की तुमचे आमचं हे मिळालंच नाही चांदीचं साहित्य. तर आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही बबल पेपरमध्ये एक बांधलेली एक बॅग आहे, ती मिळाली का तुम्हाला? तर ते बोलले की मिळाली, पण आम्हाला वाटलं ते प्लास्टिकची पॉलिथिनची बॅग आहे म्हणून आम्ही ती कचऱ्यात टाकली. म्हणलं ती काढा आणि ती ओपन करून बघा. तर त्यांनी काढलं आणि ओपन करून थोडंसं तुम्ही, आम्ही बबल पेपरमध्ये का बांधतो की बाबा सुरक्षित राहावे तुमचे रत्न, व्यवस्थित तुमच्यापर्यंत पोहोचावेत म्हणून थोडंसं आम्ही काळजीपूर्वक याच्यामध्ये बांधून वगैरे ठेवलेले असतात. तर ते तुम्ही ओपन करून बघा. काय भरपूर आमचं एक 200-300 डिस्पॅच होतात आमच्याकडून, त्यामुळं तुमचा ओपनिंग व्हिडिओ पाहिजे आम्हाला की बाबा हे आम्हाला मिळालं, हे नाही मिळालं. तरच तुम्हाला ते मिळेल.
असं होत नाही, कारण काकू सांगतील इनवॉइस बिल बनतं डायरेक्ट. बघा, आपलं सिस्टम आहे, इनवॉइस बिल आहे डायरेक्ट सगळ्यांचं. तर असं आहे. तर मनीषा काकू पण पॅकिंग करतात. पॅकी पाणी नको, नाही आम काय म्हणणार नाही तुम्हाला. तर ही ऑर्डर कोणाची आहे? ही पण ऑर्डर बघा ताईंची आहे.
या ताईंची आहे.
या ताईंची आत्ता आल्यात ना, अरुणा शिजार. तर ताई इथं शॉपला व्हिजिट करायला आल्या, तर ताईने कुंचन सेवा घेतली. तुमचं नशीब चांगलं आहे, कारण कुंचनचं बुकिंग एक महिन्यापासून 1 जानेवारीच्या शुभमुहूर्तावर सगळ्यांना द्यायचं होतं. हां, फोन केला तर ऑनलाईन सगळ्यांच्या ऑर्डर चालू आहेत. तर ताईने बघा वेदाचा धूपकप घेतला आहे. त्याच्यामध्ये ताईने बघा गुलाबाचा धूपकोन घेतलेला आहे, त्याचबरोबर मोगरा धूपकोन घेतलेला आहे, भीमसेन अगरबत्ती, गुलाबाचा अत्तर आहे ताईंचं, चंदन बॅग आहे, केसर हिना अगरबत्ती आणि त्याच्यामध्ये बघा गणपती पूजा अगरबत्तीचा मोठा पुडा. काकू दाखवा ब्रासलेट, सेवन चक्र ब्रासलेट.
सेवन चक्र.
असं ताईंची ही ऑर्डर आहे. ताई शॉपला व्हिजिट करायला आलेले आहेत. त्या काकू आहेत, ह्यांचा पगार 1 जानेवारीच्या शुभमुहूर्तावरती वाढलाय, पण तुम्ही सपोर्ट करा त्यांना. ओपनिंगचा व्हिडिओ टाका, नाही त्यांचा पगार कट होईल.
पाहिजे.
हा, नाही माझा पगार कट होईल, सांगा त्यांना.
माझा पगार
मी जसं व्हिडिओ करते, काकू व्हिडिओ करतात की ही ऑर्डर ह्यांची आहे त्यांची आहे, तसं तुमचाही ओपनिंगचा व्हिडिओ असायला पाहिजे. काकुंड. तर बघा सुंदर असा लक्ष्मीचा बघा कॉईन पण आहे. वंदना काकूचा पण पगार वाढला तरी पार्टी दिली नाही. त्यांच्या मिस्टरांचं प्रमोशन झालं तरी पार्टी दिली नाही बघा. पण तसली नको आता आम्हाला, त्यांना नाही भेटली.
नाही, तुम्हाला नाही भेटली, बरोबर. मी पार्टी दिलेली.
तर ह्यांना एक वर्ष पूर्ण झालंय बरं का. काकू, काम करून कसं वाटलं?
छान छान.
एक वर्ष पूर्ण झालं, ह्यांना पण झालंय आणि ह्यांना मार्चमध्ये होईल, पण पगार स्वामीने आधीच वाढवला. बिचारीला नको त्रास म्हणले, जाऊ दे. हा, आणि ह्या बघा शॉपिंग करायला आहेत आपल्याकडे. ताई, तुम्ही कुठून आल्या? वाकडवरून आलेले आहेत, भूमकर चौकातनं. तर ताई शॉपिंग करायला आलेले स्वामी मूर्ती आर्टमध्ये. कसे तुम्ही इथंपर्यंत पोहोचले?
मी तुमची व्हिडिओ बघते दररोज.
दररोज. कसे असतात?
खूप छान.
सेवा कशी वाटते?
खूप छान, एकदम मस्त.
आता कुंचन सेवा प्रसन्न वाटतं.
प्रसन्न वाटतं असं.
कुंचन सेवा केल्यावर पण आम्हाला अनुभव सांगा. आणि हे बघा नेहमीचं कस्टमर आपलं.
माझं कस्टमर, माझा पगार वाढला नाही, काहीच नाही.
<laughs> अहो उलट माझ्या ह्याच्याकडे पैसे आज सामान घेऊन जाते मी. पार्लरला काही जास्त येते का? नाही वेळच भेटत नाही.
आता येत नाही ते पहिले.
आणि हे आधीच पैसे माझे घेऊन बसते ॲडव्हान्स. बघा असली पार्लरवाली, हिला कसा पगार द्यावा? माझा काही पगार वाढला नाही. आणि तो तेल सुद्धा देत नाही तू आमच्या ताईंना.
तेल तब्येत बरी नाही.
आहे का? ऍड केली, दाखवलं सगळ्यांना. आणि आता 3 महिने झालं, सगळे विचारतात ना ती रोहिणी ताई कुठं आहे, तेल पाहिजे.
नाही, मी पोराच्या परीक्षेमुळे, क्लासमुळे थोडं busy आहे.
हा, तिचं पोरग आहे ना IPS बनणार आहे. मग त्याच्यानंतर असं तेल ती बनवणार की मोठी कढईतच तेल बनवणार, बिझनेस टाकणार तेलाचा, आहे की नाही?
हा.
हा, हिचा पगार वाढलाच नाही, आहे की नाही?
सांगा शीतल ताईला माझा पगार वाढवाय.
तर असे पूजा साहित्य आहे आणि असा हा आमचा स्वामी परिवार आहे. त्याचबरोबर आपलं शॉप जे आहे ते चिंचवड पुण्यामध्ये आहे. ज्या ताई जवळपास राहतात, म्हणजे सांगवी असेल, डांगे चौक, वाकड, चिंचवडगाव, वाल्हेकरवाडी, रावेत, त्याचबरोबर पिंपरी, काळेवाडी, आसपासच्या ताई आकुर्डी, निगडी, तर तुम्ही जॉबला म्हणण्यापेक्षा स्वामींची सेवेचं कार्य करण्यासाठी इथं येऊ शकता. कारण स्वामींची इच्छा असते तीच लोकं इथं टिकतात आणि तीच लोकं इथं येतात. असे किती आले आणि किती लोक गेले, कारण स्वामींची इच्छा आणि त्यांची बी त्यांच्याकडनं ती सेवा करून घ्यावी पाहिजे ना स्वामींनी. तर असे आपल्याला बघा अष्टलक्ष्मी दिवे, कामाक्षी दिवे, तुपाचे दिवे, अन्न हे पूर्ण ब्रह्म. त्याचबरोबर बघा कवड्या, गोमती चक्र, हे बघू शकता पिवळ्या कवड्या, गोमती चक्र, स्वामींचे वस्त्र, पोटल्या, त्यासोबत धूपकोप बघा किती खाली झालेले आहेत. कारण बऱ्याचशाच ताईंनी धूपकोन जे आहेत ते हळदी कुंकवासाठी 2-2 3-3 डझन मागवलेले आहेत. त्यामुळे बघा तुम्ही हळदी कुंकू करणार तर एखादा धूपको कोण द्या, कारण त्यांच्या देवघरामध्ये तो वापरला जाईल, असं हळदी कुंकवाचं वाण द्या. त्याचबरोबर बघा शुद्ध भीमसेन कापूर 50 ग्रॅम, 100 ग्रॅम, 250 ग्रॅम. त्यासोबत बघा पवित्र जल, गुलाबजल आणि गोमूत्र हे सुद्धा मिळतं. धूपस्टिकसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे सगळ्या प्रकारच्या, बघू शकता.
त्याचबरोबर बघू शकता वेदाचा सुद्धा धूपकप आपल्याकडे उपलब्ध आहे आणि महालक्ष्मीचे बघा असे सुंदरसे मुकुट सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर बघा चंदन पावडर आहे, स्वामींचा अष्टगंध आहे, मुकुट सुद्धा बघा पुढच्या वर्षी मुकुट खूप महाग होतात, कारण या वर्षी जरी एखादा मुकुट तुम्हाला 350, 400, 500, 1000, 2200ला मिळाल, त्याची किंमत डायरेक्ट डबल होते, कारण 350चा मुकुट सुद्धा पुढच्या वर्षीपर्यंत 600वरती होतो, कारण महागाई वाढली जाते. त्यामुळे यंदा ह्या वर्षी जे मुकुट हवे ते ह्या वर्षी सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. तर आणि असंच कॅरी बॅगमध्ये ठेवा पुढच्या वर्षीसाठी. कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट. त्याचबरोबर बघा स्वामींची, जशी माझ्या घरामध्ये जिवंत स्वामींची मूर्ती आहे, अगदी तशी स्वामींची ही मूर्त्या सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ते बघू शकता, खूप सुंदर अशा बघा स्वामींच्या मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप उत्तम आहे आणि जसं स्वामींची सेवा कराल म्हणजे बघा एकूण 10,000 क्वांटिटीमध्ये स्वामींच्या 1 फूट मूर्ती 11 इंच आहे. ह्या मूर्तीसाठी तुम्हाला वस्त्रसुद्धा मिळतील. ज्या ताईंना हवे त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर हळदी कुंकवाचं वाणची ऑर्डर जोरदार चालू आहे. हळदी कुंकू वाण अगदी तुम्हाला बघा 10 म्हणजे 14 रुपयापासून तुम्हाला अगदी 130, 140, 160पर्यंत मिळेल. तर हे 14 रुपयाला सिंगल हळदी कुंकू करंड आहे. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. त्यासोबत बघा असं मोराचं सुद्धा हळदी कुंकवाचं वाण आहे. ज्यांना हवं त्यांनी मेसेज करायचं आहे. तर बघा डिस्पॅचिंग पॅकिंगचं काम आपलं चालू आहे. त्याचबरोबर बघा गायवासराची मूर्ती, अन्नपूर्णा मूर्ती, त्यासोबत शंखचक्र.
कुंचनचा कलर छान आलाय.
हे बघा हां, कुंचन छान आलं ना कुंचन.
मस्त आलंय, मस्त आलाय कुंचनचा कलर. हा,
नवीन आपण स्वतः आता कुंचनचं मॅन्युफॅक्चर केलंय बरं का.
मला घेऊ वाटायला लागले परत.
हे बघा सुंदर अशा स्वामींच्या मूर्ती आहेत ह्या 7 इंचाच्या.
मस्त बनवलाय.
त्याचबरोबर पर्स, सरस्वती पर्स बऱ्याच ताईंनी एक एक डझन, दोन दोन डझन घेतल्या. ह्याला असं पाठीमागं धरण बंद सुद्धा आहेत. हळदी कुंकू गिफ्ट, हळदी कुंकूसाठी रिटर्न गिफ्टसाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. तर हे बघा असं आपलं डिस्पॅचिंग चालू आहे बरं का धनलक्ष्मी कुंचनचं. त्याचबरोबर कलशाच्या साड्यासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. जे हवं चालतं, जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
घरात पण ठेवलं तरी चालतं.
नजरबट्टू, त्यासोबत सेवन चक्र ट्री, त्याचबरोबर बघू शकता सुंदर अशा गणपती बाप्पाच्या मूर्त्या मोदकवाल्या. म्हणजे पूजा साहित्य आपल्याकडं एकूण व्हरायटी जवळपास 10 ते 12 हजार व्हरायटी आहेत बरं का आपल्याकडं. जे हवं ते व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करू शकता. तर सुंदर असं पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं. ज्या ताईंना जे जे घ्यायचं आहे त्यासाठी दिलेल्या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता किंवा आपलं शॉप जे आहे ते चिंचवडगाव पुण्यामध्ये आहे. तुम्ही इथं येऊन सुद्धा व्हिजिट करू शकता. फक्त सेवेमध्ये आहात तर सेवा करा स्वामींची, विश्वास ठेवा आणि जी माझ्याकडून सेवा घेतलेली आहे त्याचे रिझल्ट 100% तुम्हाला मिळतात. भरपूर ताईंनी बघा अनुभव सुद्धा शेअर केलेले आहेत. कारण कसं आहे, स्वामी आणि माता लक्ष्मी त्यांच्यापासून सेवा आलेली आहे. त्यांच्या कृपेतून, त्यांच्या कृपाआशीर्वादातून, त्यांच्या पाठबळामुळे मी तुम्हाला सेवा देऊ शकते. माझी सुद्धा एनर्जी त्याच्यामध्ये जाते बरं का. कधी कधी बघा मला असे पण अनुभव आहेत, खूप खूप निगेटिव्हिटी काही लोकांमध्ये असते आणि ते शॉपवर जाऊन सांगतात, ताई कर्ज झालेलं आहे, बायकोच्या अगदी गळ्यामध्ये मंगळसूत्र सुद्धा नाही, इतकं त्यांना त्रास आहे बरं का. काही काही जण असं सांगतात की हातामध्ये बांगड्या सुद्धा राहिल्या नाही ताई, किंवा खूप खूप आर्थिक प्रॉब्लेम आहे. आणि जेव्हा मी माझ्या हातून त्यांना कुंचन पूजा करून देते त्या दिवशी दिवसभर मला त्रास होतो, कारण माझी सुद्धा एनर्जी त्याच्यामध्ये जात असते, कारण एनर्जी पॉझिटिव्ह. आणि कसं असतं माहिती आहे का, आपली सकारात्मकता दुसऱ्याला लागू होते. त्यामुळे मी ज्या सेवा करते त्या त्यांना सुद्धा लागू होतात बाय डिफॉल्ट. कारण कसं असतं, मंत्र जप हे आपण सतत बोलल्याने, सतत केल्याने तो सिद्ध होतो आणि ते सिद्ध झालेल्या मंत्राची प्रचिती प्रत्येकाला येते. त्यामुळे एनर्जीज म्हणजे माझी एनर्जी सुद्धा त्याच्यामधून तुम्हाला येत असते. त्यामुळे कधी कधी निगेटिव्ह म्हणजे लोक किंवा निगेटिव्ह कोणीच नसतं, काहीतरी कर्मानुसार त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी किंवा कोणी काही केल्यामुळे तो व्यक्ती निगेटिव्ह झालेला असतो. पण त्याचा त्रास मलाही होतो. दिवसभर जेवायची इच्छा होत नाही, मळमळणं, उलट्या होणं अशा सुद्धा प्रकार होतात. त्यामुळे बघा, मी माझ्या शुद्ध मनाने तुमच्यापर्यंत ह्या सगळ्या पूजा साहित्य किंवा ही पूजा पोचवते, त्याचे तुम्हाला 100% रिझल्ट सुद्धा मिळतात. आणि काही ताईंना पूजा मी करून जेव्हा कुंचन देते तेव्हा मला भारी वाटतं. असा पण अनुभव आहे बरं का. आता बऱ्याच ताई, आता ह्या ज्या ताई आल्या माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, पण डायरेक्ट माझ्या पाया पडायला लागल्या. कारण पाया पडल्या नको नको म्हणता, कारण त्यांना वाटतं की मला साक्षात लक्ष्मी किंवा साक्षात स्वामींचं दर्शन झालं. म्हणजे इतके सगळेजण मानतात, एवढा सेवेकरी वर्ग मोठा आहे. तर कधी कधी बघा, एखाद्याने माझ्यावर कुंचन घेतला किंवा त्याची मी स्वतः विधिवत पूजा केली ना, काय माहिती का, पण मला भारी वाटतं. म्हणजे काही लोकांच्या मध्ये नाही का खूप पॉझिटिव्ह एनर्जी असते किंवा त्यांच्यामध्ये खूप पवित्रता, सात्विकता आणि त्यांचं मन खूप निर्मळ असतं, असे सुद्धा अनुभव. जसं निगेटिव्ह तसं पॉझिटिव्ह सुद्धा खूप अनुभव आहेत मला. तर त्यासाठी बघा हा व्हिडिओ खास केला, कारण आमच्या टीम तुमच्यासाठी 9:30 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत आमचं काम चालू असतं इथं. कधी कधी एक सुद्धा वाजतात. तर प्रत्येक जण ह्याच्यामध्ये योगदान देतोय, पण तुमचं सुद्धा एक कार्य किंवा जबाबदारी आहे आमच्या टीमला सपोर्ट करणं. कारण प्रत्येकाचा ओपनिंगचा व्हिडिओ असला तर त्यांनाही समजतं की आमच्याकडून चूक झाली आहे, आम्ही काही गोष्टी पाठवायला विसरलोय, ते त्यांची जबाबदारी आहे. मग काय होतं अशा वेळी की तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे ह्यांची चूक असेल तर शिपिंग चार्ज मग डबल पे करावा लागतो. मग तो एकच नाही हो, काकूनी सांगितल्याप्रमाणे दिवसाला 100 ते 200 ऑर्डर डिस्पॅच होतात. मग ह्याचा खूप मोठा लॉस सुद्धा होत असतो. म्हणजे व्यवसाय म्हणलं की प्रॉफिट लॉस ह्या गोष्टी होत राहतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमची काळजी घ्या आणि आमच्या सुद्धा टीमची काळजी घ्या, कारण तुम्ही सगळे समजून घ्याल ही मी आशा व्यक्त करते. कारण तुम्ही सर्वांनी एवढा सपोर्ट केला म्हणून आज स्वामी मूर्ती आर्ट इथंपर्यंत आहे. आज स्वामी मूर्ती आर्टमध्ये 15 लोक काम करतात, त्यांना स्वामींनी रोजगार निर्मिती करून दिली. त्याचबरोबर ज्या आता इच्छुक आहेत स्वामींची सेवा करण्यासाठी, आसपास राहता पुण्यामध्ये, त्या येऊ शकता. तर सर्वांना धन्यवाद. तुम्ही सुद्धा असाच सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ. मग.